नमस्कार. आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 22. बल्लाळ विनायकाची कथा. सोमकांत भृगूंना सांगू लागले, महाराज, राजपुत्र दक्ष जन्मापासून आंधळा, बहिरा, मुका होता. त्याच्या सर्वांगाला क्षते पडली होती. तरी केवळ मुक्तलाच्या अंगावरून आलेल्या वाऱ्यानेच तो एखाद्या उमललेल्या फुलाप्रमाणे सुंदर आणि अव्यंग झाला. हे कसे झाले? इतक्या थोडक्यात कशी सिद्धी मिळाली? खुद्द मुद्गल ऋषी 1000 वर्षे तपश्चर्या करीत असताना त्यांना गजाननाचे दर्शन झाले नाही आणि दक्षाला कसे झाले? दक्षाने पूर्वजन्मी असं पुण्य तरी काय केलं होतं आणि इतकी पुण्य असताना मग त्याला या जन्मात असे विकृत शरीर का मिळालं? भृगू म्हणाले, हे पहा, मी तुला दक्षाची पूर्वजन्माची हकीकत सांगतो, म्हणजे तुझ्या शंका फिटतील. सिंधू नावाच्या देशात पल्ली नावाचे एक गाव आहे. तेथे पूर्वी कल्याण नावाचा एक धार्मिक आणि दानशूर वाणी राहत होता. त्याची पत्नी इंदुमती धार्मिक वृत्तीची आणि पतिव्रता होती. त्यांना बल्लाळ नावाचा एक मुलगा होता. बल्लाळाला लहानपणापासून देवपूजेचा खूप नाद होता. तो आपल्या मित्रांना घेऊन गावाबाहेर जात असे आणि तेथे दगडाचे देव करून त्यांची पूजा करीत असे. एक दिवस त्याने एक सुंदर गोटा घेतला व त्याला गणपती असे नाव देऊन त्याला दुर्वा व कोवळी पाने वाहिली. नंतर त्याचे मित्र व तो गणपतीच्या ध्यानात गढून गेले. काही जण गणपतीपुढे नाचू लागले, कित्येक गाऊ लागले. तेव्हा गावातील लोक त्या कल्याण वाण्याला म्हणाले, तुझा मुलगा काय एक एक घोळ माजवतो? तू आपल्या मुलाची समजूत घाल, नाहीतर आम्हाला गावाच्या अधिकाऱ्यांकडून तुझा बंदोबस्त करावा लागेल. लोकांचे हे बोलणे ऐकून कल्याण खूप रागावला. एक भला मोठा सोटा हातात घेऊन तो गावाबाहेर धावत गेला. तेथे सर्व मुले गणपतीच्या पूजेचा खेळ खेळत होती. कल्याणाने रागाच्या भरात काटक्यांचे देऊळ व मंडप सगळे उघडून दिले.
हे पाहताच सर्व मुले घाबरून आपापल्या घरी पळून गेली. एकटा बल्लाळ तेथे राहिला. तो त्यावेळी गजाननाच्या ध्यानात मग्न होऊन ध्यानस्थ बसला होता. ते पाहून तर कल्याणाच्या रागाचा पारा एकदम वर चढला आणि त्याने सारा राग बल्लाळावर काढला. सोट्याचे दोन चार रट्टे लगावून त्याने त्याला ओढले आणि एका झाडाला करकचून बांधून टाकले. नंतर त्याने बल्लाळाला यथेच्छ बडवून काढले. बल्लाळाच्या अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तेव्हा कल्याण त्याला म्हणाला, काय रे, आता कोणता देव तुला सोडवितो ते बघतो. याप्रमाणे मुलाला बांधून आणि यथेच्छ चोप देऊन कल्याण आपल्या घरी गेला. इकडे बल्लाळाने गजाननाची स्तुती करण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, देवा, जे तुझी भक्ती करतात, पूजन करतात, त्यांची संकटे तू नाहीशी करतोस असे म्हणतात. म्हणूनच तुला विघ्नहर्ता म्हणतात. पण मला मात्र तुझी पूजा आणि ध्यान करण्याकरिताच शिक्षा व्हावी ना? हा काय चमत्कार आहे? सूर्य कदाचित आपल्या प्रकाशाचा त्याग करील, शेष पृथ्वी डोक्यावरून खाली फेकीन, पण तू आपल्या भक्ताला विसरशील असे होणार नाही. वेद, शास्त्रे, पुराणे, इतिहास सर्व तुझी कीर्ती गातात. मग एकट्या माझ्यावरच अशी संकटे का? आपल्या वडिलांनी गणपतीचे देऊळ मोडले, देव फेकून दिला हे लक्षात येऊन बल्लाळाला वडिलांचा राग आला आणि त्याने त्यांना श्राप दिला. माझ्या गजाननाचे मंदिर ज्याने मोडले, देव फेकून दिला, तो आंधळा, मुका, बहिरा, कुबडा, दुर्गंधयुक्त शरीराचा होवो. देवा, मी जर तुझा खरा भक्त असेन तर माझे बोलणे खरे कर. वडिलांनी मला मारले व बांधले त्याबद्दल मला मुळीच वाईट वाटत नाही. पण ज्यांनी तुझी विटंबना केली, पूजा विस्कटून टाकली, याचे मला अतिशय वाईट वाटते. माझ्या जड देहाला कोणी मार देऊ शकेल किंवा बांधू शकेल, पण माझ्या मनाला कोणीच बांधू शकणार नाही. तुझे ध्यान करीत असतानाच मला मृत्यू यावा अशी माझी इच्छा आहे. बल्लाळाची ही असीम भक्ती पाहून गजानन ब्राह्मणाच्या रूपाने त्या ठिकाणी आला. सूर्य उदय पावल्यावर ज्याप्रमाणे काळोख नाहीसा होतो, त्याप्रमाणे गजानन प्रकट झाल्याबरोबरच बल्लाळाची बंधने आपोआप सैल झाली. त्याबरोबर बल्लाळाने त्या ब्राह्मणाला साष्टांग नमस्कार घातला.
गजाननाने कृपादृष्टीने पाहिल्याबरोबर बल्लाळाच्या अंगावरील सर्व जखमा बऱ्या झाल्या. त्याचे शरीर तेजस्वी झाले आणि त्याला सर्व ज्ञान झाले. बल्लाळाने गजाननाची स्तुती केली. त्या स्तुतीने प्रसन्न होऊन गणपतीने त्याला गाढ आलिंगन दिले आणि तो म्हणाला, बाळा, ज्याने माझे मंदिर मोडले तो नरकात तर जाईलच, पण तू दिलेला श्रापही खरा होईल. पुढच्या जन्मात त्याला त्याचा पिता घरातून घालवून देईल. आता तुला आणखी काही वर मागून घे. ते ऐकून बल्लाळ म्हणाला, देवा, आपल्या ठिकाणी माझी भक्ती कायम असावी, तसेच आपण स्वतः या क्षेत्रात राहून लोकांची संकटे दूर करावीत, एवढीच मला वर द्या. ते ऐकून गणपती अधिकच प्रसन्न होऊन म्हणाले, मुला, तू फार चांगला वर मागितलास. मी येथेच राहीन. येथे माझ्या यात्रेला येणारे लोक माझ्या नावापूर्वी प्रथम तुझे नाव घेतील. म्हणून येथील देवाला बल्लाळ विनायक हे नाव प्राप्त होईल. कथा 22 समाप्त. श्री गणेशाय नमः.